बोलो अंबे मात की जय.
नवरात्र उत्सव काळात दरवर्षी आपल्या आगळ्या वेगळ्या भव्य नियोजनबद्ध शिस्तबद्ध आयोजनानं शिर्डीसह पंचक्रोशीचे लक्ष वेधून घेणारा देवा ग्रुपचा नवरात्र उत्सव सोहळा हा चर्चेचा विषय असतो. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके व माजी उपनगर अध्यक्ष सुजितदादा गोंदकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या देवा ग्रुपचे अध्यक्ष संयोजक संतोष वाघ, अजिंक्य वाघ, विश्वजित वाघ यांसह देवा ग्रुपचे पदाधिकारी, सहकारी यांच्या अथक प्रयत्नांनी नऊ दिवस चालणारा हा नवरात्र गरबा उत्सव विविध प्रकारच्या लाखो रुपयांच्या बक्षिसांची लयलूट करत गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, गरजू विद्यार्थिनींना सायकल, महिलांसाठी दररोज पैठणी, एल ई डी टी व्ही, संसार उपयोगी साहित्य अशा हजारो बक्षिसांची लयलूट करत हा सोहळा संपन्न होत असतो. यावर्षी देखील देवा ग्रुपच्या वतीने भव्य नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील व रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते बक्षिसांचं वाटप करण्यात येणार आहे. नवरात्रोत्सवाची आजपासूनच जोरदार तयारी सुरू झाली असून दांडिया खेळण्यासाठी मैदानाची स्वच्छता, मुरुम टाकण्यास सुरुवात झाली आहे. तत्पूर्वी मंडळाचे संयोजक संतोष वाघ यांच्या हस्ते मैदानाचं भूमिपूजन करत नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी देवा ग्रुपचे कार्यकर्ते, पदाधिकारी व सहकाऱ्यांच्या उपस्थितीत भूमिपूजन संपन्न झालंय.
जय माताजी. अ, दरवर्षीप्रमाणे देवा ग्रुप शिर्डी शहर आयोजित नवरात्रोत्सव आपण साजरा करत आहोत. याही वर्षी त्याच उत्साहाने आणि त्याच आनंदाने अ, दरवर्षीप्रमाणे आपण जे बक्षिसाची लयलूट करतो, तर आपले लकी ड्रॉ असतो, आपला नवरात्र उत्सव असतो, दांडिया असतो. अ, सन्माननीय सुजयदादा विखे पाटील आणि धनश्रीताई विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आपण बक्षीस वितरण सोहळा राबवतो आपला. अ, त्या निमित्ताने आज आपण सर्व देवा ग्रुपचे कार्यकर्ते भूमिपूजनासाठी उपस्थित झाले होते आणि हा नवरात्रोत्सव आम्ही खूप मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो, त्यासाठी सर्व उपस्थित झाले होते. आज भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला आणि मी सर्व बंधू भगिनींना व शिर्डी शहरातील नागरिकांना विनंती करतो की सर्वांनी आपल्या नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यावा आणि देवा ग्रुपला अवश्य भेट द्यावा. धन्यवाद.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.